आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दिनांक 15 जून 2024, मंत्री बिल्डर्स अँड लँड डेव्हलपर्सच्या तर्फे पर्यावरण संगोपनचा मानस राखून 1151 झाडं लावण्याचा संकल्प. माहेश्वरी समाजाचा वंशोत्पत्ती दिवस म्हणजे महेश नवमी. या महेश नवमी निमित्त महेश नवमी उत्सव समितीद्वारा वाशिम शहरमध्ये वास्तव्य करणाऱ्या सर्व माहेश्वरी बांधवांकरिता माहेश्वरी प्रीमियम लीगचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट सामन्यांमध्ये पडणाऱ्या प्रत्येक डॉट बॉलला एक वृक्ष लागवडचा संकल्प मंत्री बिल्डर्स डेव्हलपर्सच्या वतीने करण्यात आला होता. या संकल्पनेची अनुमती उत्सव समितीने दिली व टुर्नामेंटमध्ये झालेल्या सर्व सामन्यांमध्ये एकूण 1151 डॉट बॉल पडले आणि त्या प्रत्येक डॉट बॉलच्या समोर घेतलेल्या संकल्पानुसार मंत्री बिल्डर्स या पावसाळ्यात 1151 रोपांची लागवड करून त्यांची निगराणीही करणार आहे. पर्यावरणासाठी केलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. वाशिमचा मंत्री परिवार हा समाज सेवेसाठी सदैव तत्पर असतो आणि ही संकल्पना या गोष्टीला प्रमाण आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.